महापालिकेच्या प्ररूप प्रभाग रचनेवर मुदतीत चाळीस हरकती दाखल. छाननीनंतर सुनावणीसाठी तारीख जाहीर करणार. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे. अहिल्यानगर. राज्य शासनाच्या आदेशानुसार आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या प्ररूप प्रभाग रचनेचा आराखडा तयार करून महानगरपालिकेने हा आराखडा राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनुसार तीन सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केला होता. या आराखड्यावर मुदतीमध्ये पंधरा सप्टेंबरपर्यंत चाळीस हरकती दाखल झाल्या आहेत. एक हरकत वेळ संपल्यानंतर दाखल झाली आहे. अनेकांची एकच हरकत वेगवेगळ्या नावाने दाखल असल्याने त्याचे एकत्रीकरण करण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. नगर विकास विभागाने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार नकाशासह प्ररूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याला राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेण्यात आली आहे. महानगरपालिकेने प्रकाशित केलेल्या या प्ररूप प्रभाग रचनेवर चाळीस हरकती दाखल करण्यात आल्या आहेत. काही अर्जांमध्ये एकसारखी व एकच हरकत असल्याने त्याचे एकत्रीकरण करण्यात आले आहे. तर एक हरकत ईमेलद्वारे वेळ संपल्यानंतर दाखल झाली आहे. या सर्व अर्जाची छाननी करून सुनावणी घेण्यासाठी तारीख व वेळ निश्चित करून जाहीर करण्यात येणार आहे. त्यानुसार सुनावणी घेण्यात येणार असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केले.